नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत पत्त्याच्या जुगार खेळणाऱ्या 8 इसमांवर कारवाई, ६८,२०० रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध व्यवसायांवर कठोर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं इचलकरंजीतील आसरानगर परिसरात पत्त्याचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळवून 8 इसमांवर कारवाई केली. पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे गणेश बागडी यांच्या बंदिस्त खोलीत काही इसम पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळत असल्याचं आढळलं. दिनांक 26 जुलै 2025 रोजी पोलिसांनी छापा टाकून 8 इसमांना ताब्यात घेतलंय. महादेव बोगा वय 30, चंद्रकांत शिंगाडे वय 50, अनिल सिंह सिंग वय 19, वैभव साठे वय 25, सुमेश मछले वय 25, आदित्य निंबाळकर वय 20, ओंकार ढमणगे वय 20, गणेश बागडी सदर ठिकाणी गैरहजर. तपासात त्यांच्या ताब्यातून खालील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. 4 मोबाईल हँडसेट व ७,२०० रुपये रोख रक्कम, जुगारासाठी वापरण्यात येणारं साहित्य, अंदाजे एकूण किंमत ६८,२००. या कारवाई दरम्यान मिळालेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सर्वांविरुद्ध जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक महादेव कुराडे व पोलीस अंमलदार सागर चौगुले, महेश पाटील, विशाल चौगुले, युवराज पाटील व राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.